माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात आणि त्या अडचणी आल्यानंतर त्या अडचणी सोडवण्याचे मार्गही वेगळे वेगळे असतात. कोण चांगले मार्ग पत्करतो तर कोण वेगळेच अंधश्रद्धेचे मार्ग पत्करतो. अंधश्रद्धेच्या मार्गावर गेल्यानंतर तुमचं आर्थिक नुकसान तर होतं आहेच, शिवाय तुमचं नाव खराब होतं आहे, अनेक अडचणी येतात आणि आपण फसलो गेलो ही भावना खूप वाईट असते. तुम्ही त्यात जर उच्च शिक्षित असाल, IT सारख्या क्षेत्रामध्ये काम करत असाल तर हे अजून फार वाईट. आणि हे घडले सगळं पुण्यामध्ये. झालं आहे असं की एका उच्च शिक्षित IT इंजिनियरला एका भोंदू जोडगोळीनं अंगात शंकर महाराज येतात हे सांगून तुमचं सगळं चांगलं करतो, तुमच्या मुलींना जे दुर्धर आजार झालेला आहे तो बरा करतो असं सांगून तब्बल 14 कोटी रुपयाला लिटरली गंडवलेला आहे. पैसे सगळे त्यांचे काढून घेतलेले आहेत, सगळी प्रॉपर्टी विकायला लावलेली आहे. आधीच पुण्याचं नाव आता जे काही गुंडगिरी, गोळीबार, खून याच्यामध्ये ऑलरेडी बदनाम झालेलं आहे. अशामध्येच ही घटना पुण्यातल्या उच्च शिक्षित अशा सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या कोथरूड भागामध्ये घडलेली आहे. झालं आहे असं की अंगात शंकर महाराज येतात असं सांगून एका IT इंजिनियरला एका भोंदू बाबा आणि त्याच्या महिला साथीदारानं जवळपास 14 कोटीला गंडवलेलं आहे. 14 कोटी रुपयेची फसवणूक केलेली आहे. हा सगळा प्रकार 2018 सालापासून चालू होता आणि IT engineer असलेले dipak dolas आणि त्यांच्या दोन मुली आणि त्यांची पत्नी असं चौकोनी कुटुंब असताना त्यांच्या दोन मुलींची तब्येत वारंवार बरी नसायची आणि यासाठी ते काळजीमध्ये होते. त्यांनी बरीच दवाखाने, अनेक प्रकार, धावपळी ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्यांना कुणीतरी या बाबाकडे जायचा सल्ला दिला आणि त्यानुसार ते त्यांच्याकडे गेले. राजेंद्र उर्फ दीपक खडके आणि वेदिका पंढरपूरकर अशी ही गुरु शिष्याची जोडी, या दोघांनी मिळून या कुटुंबाला अक्षरशः रस्त्यावरती आणलेलं आहे. dipak dolas हे IT engineer असल्यामुळं त्यांचं इंग्लंडमध्येही काही काळ वास्तव्य होतं आणि तिथं देखील त्यांनी प्रॉपर्टी केलेली आहे. तिथं त्यांचं फार्म हाऊस वगैरे होतं. हे सगळं त्यांनी या भोंदू जोडगोळीनं विकायला लावलं आणि तरी देखील हे सगळे जे काय विकल्यानंतर आलेले पैसे ते त्यांच्या नावानं ट्रान्सफर करायला सांगितले आणि अंगामध्ये आमच्या शंकर महाराज येतात आणि ते तुमच्या मुलींना जे काही दुर्धर आजार झालेला आहे ते बरा करतील असं सांगून सगळे पैसे आपल्या नावावरती ट्रान्सफर करून घेतले.
एवढं सगळं करून झाल्यानंतर देखील त्यांच्या मुलीच्या तब्येतीमध्ये काहीही फरक पडला नाही आणि त्यामुळं हे इंजिनियर असणारे डोळस कुटुंबीय पूर्ण काळजीमध्ये गेले. जवळजवळ सगळी मालमत्ता त्यांनी विकायला लावली आणि शेवटी पुण्यातल्या राहत्या घरामध्ये वास्तुदोष आहे असं सांगितलं आणि ते घर पण त्यांना विकायला लावलं. पण त्यांनी शेवटी राहायला घर नाही म्हटल्यानंतर त्या घरावरती कर्ज काढायला लावलं. असे सगळे घाणेरडे प्रकार या भोंदू जोडगोळीनं करायला लावले आणि या उच्च शिक्षित विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर असणाऱ्या पुण्याचं नाव खराब करायचं काम या जोडगोळीनं केलं आणि या IT इंजिनियरला रस्त्यावरती आणलं. या सगळ्या प्रकारामध्ये जवळपास 14 कोटी रुपयाची फसवणूक झालेली आहे असं पोलीस तपासाअंती दिसून आलेलं आहे. आणि उच्चभ्रू अशा महात्मा सोसायटी परिसरामध्ये अलिशान बंगला या वेदिका पंढरपूरकर आणि या राजेंद्र उर्फ दीपक खडके जो आहे भोंदूबाबा, या दोघांनी एक अलिशान बंगला खरेदी केलेला आहे या पैशातून, असं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. माणूस अडचणीमध्ये आल्यानंतर काय काय करतो याचं हे एक अतिशय चांगलं उदाहरण म्हणता येईल. कारण इतके उच्च शिक्षित असणारं हे dipak dolas आणि त्यांचं कुटुंबीय आपल्या मुलींच्या प्रेमापायी आपल्या मुली व्यवस्थित व्हाव्यात, त्यांचं सगळं चांगलं व्हावं ह्यासाठी फक्त एका भोंदूबाबाच्या नादी लागले आणि त्यांनी आयुष्यभर कमवलेले सगळे पैसे घालवून बसले. माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, पण अंधश्रद्धा जर आपण त्याच्या पाठीमागे लागलो तर काय काय होतं आहे हे सगळं ह्या प्रकरणामध्ये दिसून आलेलं आहे.